काकड्या की काकडा आहे.
गावचे भेंडे, काय चिबूड. आता मी एवढं सगळं असं गावावरनं घेऊन आले बघा. आता अशी भाजी अशी विकायलाच बसते ना रे. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सगळे, मजेत ना? आम्ही मुंबईला आलो आणि मुंबईला आलो तर मुंबईला आलो तर भरपूर आज पाऊस होता. काल रात्री पण भरपूर पाऊस होता आणि येतेवेळी पण आम्हाला रस्त्यात असा भरपूर पाऊस भेटला. तर गावावरून मी येतेवेळी काय काय घेऊन आले ना ते आता आपण पाहूया. बाबा अतिशय इथं बसले आणि आपल्याच इथं ब्लॉग बघ आजच टाकलेला आहे, ते बघतात तिथं बसून.
ब्लॉग बघ, आजच टाकलेला.
आता मग आपण आम्ही गावावरनं काय काय आणलं ते आपण पाहूया ना रे.
हो,
हा, तर गावावरून येते एवढे ना गावाला ह्या टायमामध्ये असं गावचा रानमेवा म्हणजे चिबूड, काकडी, पडवल असं जे जे काय काय रानभाज्या असतात ना म्हणजे त्या आता आणलेल्या आहेत, त्या आता आपण पाहूया. प्रत्येकाच्या अंगणामध्ये असे भेंडी लावलेले, बाकी काकडीचे झाडं, चिबूड असे सगळ्यांच्याकडे असतात. आणि मुंबईला किती आपल्याला भाज्या भेटल्या नाही तरी गावावरनं कोण पण येते एवढे भाज्या घेऊनच येणार, कारण गावच्या भाज्यांची टेस्ट वेगळीच असते. तर अशा पिशव्या पाहू शकता तुम्ही, असे हे गटले बांधून असे गावावरून घेऊन आले. हे बघा इथे आहेत, हे तीन पिशव्या आहेत आणि इकडे केळीची पानं सुद्धा आणलेली आहेत. तर इकडे अशी केळीच्या पानात गुंडाळून आणलेली चायच्या पातीचं झाड आणलेलं आहे लावायला. हे बघा,
जे तू झाड आता इथे लावणार आहेस.
हे तर कुंडीत लावणार, कंपाऊंडातून आणलेला आहे, तो साईडला ठेवते, लावायचं आहे. आणि इकडे अशा भरपूर अशा कंपाऊंडात चायच्या पाती झालेल्या आहेत, त्या आणलेल्या आहेत.
आता काय म्हणजे दोन तीन महिने चायची बात बघाय नको आता.
हो, यांना कसे स-, कापून सुकवून वाळ वाळवून बरणीत भरून ठेवायची आणि मग मस्त त्या चांगल्या टिकतात. सुगंध पण खूप छा-, छान येतो, कारण मला चहाची पात अशी कोरी चहा आणि चहाची पात घालून खूप भारी लागते, एक नंबर टेस्ट. आणि इकडे आपला हा गावचा सगळ्यांचा फेवरेट, गावी गेल्यावर कोणाच्या पण अंगणासमोर ही झाडं असतातच पडवलीची. पडवले असे लोंबकळत बघ-, बघायला लय भारी वाटतात. ही ना सगळ्या आजूबाजूवाल्यांना ही त्या बायाने दिले आणि सगळेजण ही सगळं काय काय दिलेलं आहे सगळ्या आजूबाजूवाल्याला, शेजारच्या लोकांनी सगळ्यांनी दिलेलं आहे. आणि भरपूर गावाला गेलं की कोण पण आला, बाई घे काकडी खा, चिबूड खा. म्हणजे आम्ही पिकलेलं पण चिबूड भरपूर खाल्ल्या, काकड्या पण खाल्ल्या आणि कच्चे कच्चे चिबूड असतात ना ते पण खूप छान लागतात. हे बघा मस्त अशी काकडी, कवळी कवळी काकडी, गावचे भेंडे, गावचे भेंडे ह्याला मिठात बनवली ना ह्याची भाजी खूप छान लागते. मीठ, मिरची आणि बा खोबरा बिबरा नाही घातला तरी सुद्धा चालतं. अशी मिठाची भाजी खूप छान लागते गावच्या भेंड्यांच्या. इकडे मोठी काकडी,
काकड्या की काकडा आहे.
हे बघ भरपूर
मोठी आहे जाडी, ढबा आहे एकदम.
काय चिबूड,
चिबूड.
हा कच्चा चिबूड,
मग हा पिकाला किती टाइम लागेल अजून?
हा पिकायला वेळ लागला, असा पण खाऊ, खाऊ शकतो आपण कच्चा, कच्चा पण खूप छान लागतो. आपण चिबूडच आहे, दोन चिबूड आपण चिबूडच आहे ना, पिकायला येईल.
दोन दोन चिबूड. हा पिकलाय का थोडंफार?
त्याला एक पिशवी खाली झाली. आता
तू अशीच भाजीवाली वाटतेस का आता?
आता भाजी विकायला बसता अशी बाजारात, गावठी भाजी केळीच्या पानावर ठेवतात.
<laughs>
आणि आपण पडवला, हे बघा हे पडवल्याची भाजी बनवायला भरपूर पडवला पण आहे. दुसरी पिशवी, तिसरी,
आणि जे जे माणसं जातात ना गावाला ते असे झोले बांधून आणतातच आणतात.
हो असे गटले म्हणजे गावी कोण पण येणार ना असे देणार असे घ्या.
<laughs> गटले गटले झोले. अजून तुमच्याकडे काय काय बोलत असतील ते तुम्ही कमेंट करून सांगा.
असे म्हणजे गावची माणसं, गावची माणसं बघा किती प्रेमळ असतात. जर आपण कधी पण गेला ना तरी हे घेऊन जा, काकडी घे, बरोबर चिबूड घे, भोपळा घे, भेंडी, दारची भाजी. पण दारची भाजी मी आणली नाही, विसरली आणायला. दारची पण होती बा. ह्या आहे ना, ह्या गटला आहे ना आयुषच्या आजीने दिला पनवेलवरून हे काकडी. वाव, ही लय भारी आहे रे, एक नंबर.
हे पण मस्त. हे आता खाऊया आपण कापून.
हिला कापूया आता. ही पण, ही बघ केवढी आहे,
आई शपथ, हे एवढे <laughs>
ही बघ केवढी आहे, लय भारी, कवळ्या कवळ्या काकड्या. ना लॉकडाऊन झाला त्या आयुषच्या मम्मीने पण नाचणी केली, तर तसं लागलं भरपूर काकड्या, भरपूर म्हणजे गोणी भरून आणलेल्या तेव्हा पण. इकडे पण आयुषच्या आजीने भेंडी आणि कारली आहेत ह्याच्यामध्ये, हे बघा भेंडी आणि कारली आहेत.
भेंडे,
आणि इकडे अजून एक बापरे मोठा चिबूड,
आपण एक चिपूळ
इथे पुढे ठेव, पुढे ठेव, दिसेल.
एक मोठा चिबूड आणलेला आहे. आणि अजून एक चिबूड होता, काल पिकलेला तो, आले आले आम्ही कापला त्याला, जास्तच पिकलेला, कारण जास्त पिकला तो लगेच ओपन होतं म्हणून त्याला रात्री कापली.
कापला कारण तो जास्त पिकलेला जरा.
त्याचा आहे फोटो काढलेला, मी दाखवेन तुम्हाला. आणि आता ही मस्तपैकी अशी गावावरून आणलेली आमची केळीचे पानं. बघा मुंबईला आपल्याला कसे महाग भेटतात ना, गावावरून आणल्यावर मस्त अशी हिरवीगार अशी केळीचे पानं मस्त अशी. आता पितृपक्ष चालू आहे ना म्हणून केळीची पानं आणलेली आहेत. तर असा मी एवढा सगळा असा गावावरून घेऊन आले बघा. आता अशी भाजी अशी विकायलाच बसते ना रे. काकडी का काकडी, ताजी ताजी काकडी
<laughs> मार्केटमध्ये बसले जसे काय असं बघा, पूर्ण भाजीवाली मम्मी आणि साडी पण हिरवीच घातली आहे.
आणि चिबूड मस्त मस्त. मला अशा गावच्या म्हणजे रानभाज्या मला खूप आवडतात अशा. मी गावाला पावसात सुद्धा गेले तर रानभाज्या शोधायला जातात.
तर बघू शकता एवढी सर्व आपण काकडी, चिबूळ, भेंडी वगैरे पडवाला हे आपण गावावरून आणलेली आहे. मार्केटमध्ये जाल ना तर तुम्हाला ही एक काकडी कितीला पडेल मम्मी?
मी विकत विकत तर नाही घेतले.
आता काय माहिती, आपण छोटीशी काकडी एकदम दहा वीस रुपयाला आपण विकत घेतो.
हो ही अर्धा, हा पाव किलो अर्धा किलो असा
आता ही कमीत कमी शंभर रुपये म्हणजे अंदाज बघा, ऐंशी शंभर रुपये तरी जाईल, चाळीस ऐंशी रुपये तरी जाईल.
तीस चाळीस रुपये तर
ते आपल्याला ना गावाला एकदम फुकट भेटतं, म्हणजे पाहिजे तेवढं भेटतं. नाही तर तुम्ही विकत घ्यायला जाल तर ते महाग भेटेल. याची लागवड करतो आपण काकडी बिकडीची.
जून महिन्यामध्ये बिया लावतात, भेंडी पडवलचे बिया लावतात जून महिन्यामध्ये. तरी बघा पाहू शकता एक काकडी राहिलेली. ते बघा ह्याच्या ह्या काकड्यांचे ना पानमोडे सुद्धा खूप छान होतात.
हम्म.
पानमोडे खूप भेंडीच्या पानात बनवतात, हळदीच्या पानात बनवतात. पानमोडे म्हणजे पानगे, ते पण खूप छान होतात. अजून एक धोंडस असते तो सुद्धा खूप छान बनवतात. मोठे आमच्या गावाला ना अशा मोठ्या मोठ्या काकड्या असतात अशा लांब असतात, त्या ठेवतात आणि त्याच्या मग पानमोडे धोंडस असे बनवतात आणि खरंच खूप छान लागतात ते. आपल्याला जर वेळ भेटला तर नक्कीच मी ह्यांचे काहीतरी व्हिडिओ बनवून दाखवेन तुम्हाला.
चेक काढतेस ना?
अशा टोचे मारून असा चीक काढायचा, थोडीशी काप कापून टाकायची परत अशी.
मस्तपैकी अशी. वा, मस्त काय सुगंध येते हिचा पण. कवली कवली काकडी आहे.
बाजूला मीठ मसाला पण घेतलायस ना?
हो, मीठ मसाला पण घेतलाय मस्त असे तुकडे करू.
तुकडे कर मध्ये अजून दोन. हो,
पहिला गावी ना आम्ही शेती करायची ना, त्या रानातून आलो ना भारे वगैरे घेऊन कणसं टिपून की पहिल्यांदा अशी कुठे पण तवशीच्या झाडावर जायचो ना, कवली कवली काकडी अशी पटकन अशी काढून खायचे, लय भारी लागतं उन्हात आल्यावर.
हे इथे मीठ आणि मसाला घेतलाय लाल तिखट, तो आता मग मिक्स करते. मिक्स करून तू याच्यावरती भुरभुरशील ना पुन्हा.
हा, थोडा थोडं असं टाकायचं, थोडा थोडा
एक नंबर, आता तोंडाला पाणी सुटला.
लागतं पण लय भारी, एक नंबर.
चल मस्त खायला रेडी हा आम्ही.
हा, तुम्हाला तोंडाला कोणाकोणाच्या पाणी आलं सांगा, माझ्या आताच आला. कवले कवले काकडी या तुम्ही सुद्धा काकडी खायला.
कशी मस्त एकदम.
मस्त, एक नंबर आहे.
तर आताच <clears throat> पप्पा सुद्धा घरी आलेत बाहेरून. पप्पा खाऊन दाखवा
बाबाला बाबाला दे
हा हा एक नंबर.
काकडी गाव.
मीठ आणि मसाला लावला की टेस्ट आणखीन वाढतो.
हा
हा,
कसे आहे बाबा.
मस्त एकदम एक नंबर आहे.
बुडवून खायला तर एक नंबर वाटतो अजून ना आम्ही.
हो, मस्त. आणि गावच्या आपण मुंबईला पण काकडी घेतो विकत, तिची चव चव वेगळी ना, गावच्या काकड्या आणतो ना त्यांची चव वेगळी, मस्त एकदम.
एक नंबर. हम्म.
एक काकडी आपण कापून खाल्ली. आता हा कच्चा चिबूड आहे, पिकलेला पण खातात पण कच्चा सुद्धा कापून खातात. त्याला आपण आता कापूया ह्याला. बिया असतात अशा, आणि ह्याला ना असाच खाल्ला तर कडू लागेल. ह्याला असा काप कट करून
धुवा लागतो त्याला.
अशा बिया अशा काढून घ्यायच्या आणि ह्याला अशा स्वच्छ पाण्याने धुवून नंतर खाऊया आपण. पहिल्यांदा बिया काढून घेते ह्याच्या. आणि इकडे बघा कच्चा गुंजाला आता आपण कट केला, त्याला स्वच्छ पाण्याने अशी धुवून आणली आणि त्याची पाठची साल काढून घेतलेली आहे. तर ह्याचे आपण आता दोन तुकडे करून घेऊया. आणि धु हा धुवूनच खायचा, असाच खाल्ला तर कडू लागतो तो.
हम्म, याच्यावर साखर नाही टाकून खात
नाही, पिकलेला असतं ना त्याच्यावरती साखर टाकून खातात. हा असाच कच्चा खूप भारी लागतो, मस्त एक नंबर असा. तर तुम्हाला बाबाला पण दिसा.
बाबा? कसं आहे?
एक नंबर खोबऱ्यासारखा.
मस्त पिकलेल्या गुंजाळीची चव वेगळी आणि कच्च्या गुंजाळीची चव वेगळी. गुंजाळ बोलतात आमच्या गावी, चिबूड बोलतात, अजून पण त्याला काहीतरी बोलतात की विकायला असतं तेव्हा. तर अशा प्रकारे मी गावावरनं काकडी आणि भाजी घेऊन आली, ती तुम्हाला दाखवली. ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि My Channel नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद. Bye bye.